गर्दी भरपूर आहे, जवळजवळ एक अर्धा किलोमीटर तरी रांग झालेली आहे. पण आम्ही स्पेशल तिकीट घेतलेलं आहे तीनशे रुपयेवालं काल ऑनलाईन, त्याच्यामुळं आम्हाला जरा लवकर एंट्री मिळाली. कुठे आठशे? किती वेळ लागतो?
अर्धा तास.
ते कोण आहे रे? ते कोणाचं आहे?
नाही.
बहुतेक इथे ब्रिज व्हायला आलाय, ते बांधालेत ना ब्रिज.
नाही, प्रोजेक्ट इनकम्प्लीट आहे ते, बंद बंदच केले, तिकडे कोण जात नाही.
हां, होय का? इकडे आल्यानंतर तुम्हाला दर्शन घेण्यासाठी परत इथं चार्जेस घ्यावे लागतात. तीस रुपये तिकीट आहे. स्वामी विवेकानंद मेमो रॉक मेमोरियल इथं पोचलेलो आहे आम्ही. इथे येण्यासाठी आम्ही तीनशे रुपये एक्स्ट्रा दिले होते, कारण खूप गर्दी होती. ॲक्च्युली इथे येण्यासाठी सेवन्टी फाय रुपीज फी आहे आणि इथं आल्यानंतर तीस रुपयाची तुम्हाला तिकीट घ्यावं लागतं स्मारक फिरण्यासाठी.
चिकट चिकट आहे राव.
तो इकडे येणार नाही, गर्दी तिकडे आहे, ते तिकडचंच बघणार. ए चला चला चला.
भयानक वारं आहे, त्याच्यामुळं कॅमेरा पकडायला त्रास होतोय. स्वामी विवेकानंद यांच्याविषयी सर्व माहिती लिहिलेली आहे, तुम्ही पॉज करून वाचू शकता. मेमोरियल बघून आता आम्ही चाललोय परत जाऊन आम्हाला पॅकिंग करायचं आहे, कारण जेवढा लवकर होईल तेवढा आवरून निघायचं आहे, कारण मथुराईचा मध्ये घाट आहे, त्याच्यामुळे वेळ लागतो. वेरियनची कंटिन्यू चालू असते. ॲक्च्युली तिकडचं लोकेशन आहे ते बंद आहे काही कारणास्तव बघायला. परतीचा प्रवास चालू झालेला आहे. आता सर्व पॅकिंग केलेलं आहे. शेवटची रूम बघायला आलो होतो आणि अजून तर आम्हाला आजचा मुक्काम हा मथुराईमध्ये आहे, कारण यशच्या गाडीच्या क्लच प्लेटा बदलायच्या आहेत, त्याच्यामुळं आजचा मुक्काम तिथंच करणार आम्ही आणि मीनाक्षी देवीचं मंदिर बघून थांबणार. तिथून पुढचा प्रवास अजून ठरवायचा आहे, कारण बरेच जण म्हणतात कोडाईकनाल किंवा उटीमध्ये थांबूया, त्याच्यामुळं अजून नक्की नाही कुठं थांबायचं. ते पुढचा प्रवास तुम्हाला मी सांगतो. एकंदरीत कन्याकुमारी एक दोन ते तीन दिवस घालवण्यासाठी अगदी व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. बॉब एम सी आमचा पण चांगला गेला, अगदी एन्जॉय केला, कारण ऑलमोस्ट आम्ही सोळा सतरा जण होतो कोल्हापुरातून, म्हणजे रॉयल रोड क्लबमधून. सकाळी मानसिंग दादा तर त्यांनी सोलो राईड आपली कंटिन्यू केली, उठवलं नाही मला ॲक्च्युली त्यांनी, कारण ते म्हटले असतील रात्री झोपायला लेट झाला होता, त्यामुळे त्यांनी त्रास दिला नाही. आणि बाकीचे चार रायडर्स आहेत ते मथुराई सोडून पुढे गेलेले आहेत. आता कुठं थांबतील ते आम्हाला अपडेट आलं की मी तुम्हाला सांगेनच. काय झालं? ओके, खाली जायचं बटन दाबलं नव्हतं. तर आता गरमी थोडी जाणवायला लागल्या, पटदिशी खाली जातो आणि आवरतो. बऱ्यापैकी सगळं आवरलेलं आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या सवारीवरती. आणि फायनली दहाव्या दिवशी आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे. पण तुम्ही जो आत्ता आवाज ऐकताय तो ॲक्च्युली व्हॉइस ओव्हर आहे, कारण मी एल डी आर संपून घरी पोहोचलो आणि व्हिडिओ एडिटिंगला बसल्यानंतर माझ्या लक्षात आलं की माझ्या बऱ्याचशा व्हिडिओना आवाज रेकॉर्ड झालेला नाही आहे. कारण मागच्या व्हिडिओमध्येच काही ठिकाणी आवाज रेकॉर्ड झाला नव्हता. त्यावेळेला मी चेक केलं की माझा माईकचा अडॅप्टर खराब झाला होता, पण मी त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष केलं आणि त्याचा परिणाम असा झाला की इथून पुढच्या बऱ्याचशा व्हिडिओना आवाज रेकॉर्ड झालेला नाही आणि घरी त्यामुळे मूड ऑफ झाला होता. त्याच्यामुळे मी ब व्हिडिओ बरेच दिवस एडिट केला नव्हता. पण एडिटिंगला बसल्यानंतर व्हॉइस ओव्हरचा प्लॅन करत होतो, तोपर्यंत आमची कॅलेंडर राईड आली दुसरी, जी दाखवलेली होती आणि मी तिकडे आत्ताच चाललो. आणि जाता जाता थोडे आयडिया आले की आपण काही तिकड त्यावेळेचे सीन आठवून आवाज रेकॉर्ड करूया आणि नंतर व्हिडिओमध्ये ॲड करता येईल. तर त्यामुळं थोडं ॲडजस्ट करून घ्या. सकाळचे साडे अकरा वाजलेत आणि आम्ही आता चाललो आहे मदुराईला. आणि सकाळी तुम्ही रोडवरती बघू शकता की गर्दी काहीच नाही आहे, सोमवार असूनही. नेहमीप्रमाणेच लीडला यश आहे आणि स्वीपला मी आहे. मध्ये दोन दिवस मानसिंग दादांनी मदत केली, त्याच्यामुळे मी मध्ये थोडं राईड एन्जॉय करू शकलो. पण आज सकाळी मानसिंग दादा लवकर उठले आणि त्यांनी आपला सोलो राईड चालू केलेले आहे आणि आज ते चेन्नईला गेलेले आहेत. थोडं मी थांबतो इथं, कारण मागे आदित्य आणि सूरज मला थांबलेले दिसलेत, काही कारणास्तव थांबले असतील, तर ते येईपर्यंत मी इथं थांबतो. ते आले की निघतो, कारण स्वीपचं आपलं काम आहे की सर्वांना घेऊन मगच जायचं, म्हणजे आपण शेवटला थांबायचं. त्याच्यामुळे मी त्यांच्यासाठी थांबतो, ते आले की निघतो. आज आम्ही जाणार आहोत मदुराईसाठी. आणि ॲक्च्युली आमचा हॉल्ट ॲक्च्युली आज कोईमतूर होता, पण याच्या गाडीच्या क्लच पेटा गेल्यामुळं क्लच पेटा बदलायच्या आहेत आणि त्या कोईमतूर सॉरी मदुराईमध्ये अवेलेबल झालेल्या आहेत. पण त्यांनी सांगितले की सर्व्हिस सेंटरला तुम्ही आज दोनच्या आत पोहोचा तर तुम्हाला आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत गाडी मिळेल, नाहीतर मग उद्या गाडी मिळणार. आणि जर उद्या गाडी मिळाली तर उद्या दिवस वाया जाणार आहे आणि आम्हाला ते करायचं नाही आहे. त्याच्यामुळं आज दोनच्या आत आम्ही मदुराईला पोहोचायचा प्रयत्न करणार.
आजचा एल डी आरचा आमचा दहावा दिवस आणि मी खरोखर मी तर सध्या कुटुंबाला मिस करतोय, कारण एवढे दिवस बाहेर मी आज यावेळी पहिल्यांदा थांबलोय, त्याच्यामुळे या लागल्या घरातल्या आठवण या लागल्या. पण ठीक आहे, आपल्याबरोबर सोबती पण चांगले आहेत, त्याच्यामुळे एवढी आठवण येत नाही आहे रडावं इतकं. आम्ही आता कन्याकुमारीपासून साधारणतः पन्नास ते साठ किलोमीटर पुढे आलो आहे. पण जसं आम्ही कन्याकुमारी सोडल्या तसं वारं एवढं सुटलेलं आहे की भयानक वारं सुटलेलं आहे. कारण ह्या वाऱ्यामध्ये गाडी हँडल करणं मुश्किल जात आहे, कारण दोन्ही हात हँडलबारवरती ठेवावं लागत आहे. दुसरीकडे विंड ब्लास्ट एवढा आहे की हेल्मेटवरती अक्षरशः आदळत आहे वारं, त्याच्यामुळं हेल्मेट अक्षरशः इकडं तिकडं इकडं तिकडं हलायला लागलेलं आहे. त्यामुळं अगदी हेल्मेट स्ट्रेट पकडून मान दुखायला लागलेली आहे. बेकार हालत झालेली आहे, कारण जर असंच वारं जर मदुराईपर्यंत राहिलं किंवा तिथून पुढं जर शंभर दीडशे किलोमीटर जर राहिलं तर आम्हाला टायमात पोचता येणार नाही आहे आणि फिजिकल आणि मेंटली थकणार आहे, मी शंभर टक्के थकणार आहे. आणि त्यात नशिबात चांगलं आहे की हायवेवरती जास्त गाड्या नाही आहेत, कारण एखादी गाडी आम्हाला पास झाली तर आम्ही अक्षरशः रोडच्या बाहेर जातो, एवढं जोरात ढकललं जातो, त्याच्यामुळं गाडी आम्ही मध्ये ठेवलेली आहे. बेकार हालत झालेली आहे आज. काय माहीत, आज थोडंसं माझ्या लक्षात यायला लागलेलं आहे नागरकोईलमध्ये जे पवनचक्क्या आपण बघितलं त्याची संख्या एवढी जास्त का होते, कारण इकडे बहुतेक अशाच प्रकारचं वारं अधूनमधून येत असणार आहे, त्याच्यामुळे त्याचा त्यांनी पुरेपूर वापर करून घेतलेला आहे. साधारणतः एकशे सत्तर किलोमीटर नंतर आम्ही आता पेट्रोल भरण्यासाठी थांबलो आहे. एकच स्टॉप घेतला होता, ते पण वारं खूप सुटलं होतं, त्याच्यामुळं थोडं मान दुखायला लागली होती, त्यामुळे एकच हार्डली पाच मिनिटाचा ब्रेक घेतला होता, म्हणजे जवळजवळ रिग्रुपिंग केलं होतं आम्ही. तर एकशे पन्नास साठ किलोमीटर आता आम्ही थांबलो आहे पेट्रोल भरण्यासाठी आणि आज त्या मानानं गाडी कंटिन्युअसली चालवलेली आहे, काहीच वाटत नाही आहे, फक्त मान दुखायला लागलेली आहे, सर्वांची मान दुखायला लागलेली आहे. काही म्हणा, तामिळनाडूचे रस्ते आहेत ना एक नंबर आहेत. मी आजपर्यंत एवढे चांगले रस्ते बघितले नाही, खरोखर सांगतो तुम्हाला. म्हणजे जवळजवळ मी आता दोन हजार शंभर हां दोन हजार शंभर किलोमीटर राईड केल्या आणि त्यातले तामिळनाडूमध्ये नाही म्हटलं तरी अठराशे सतराशे किलोमीटर गाडी आत्तापर्यंत चालवली, एकही रस्ता आम्हाला खराब लागलेला नाही आहे. दोन प्रकारचे रस्ते, एक तर चांगला रस्ता, नाहीतर एक प्रकारचं रस्त्याचं काम चालू आहे, पण असे खड्डे असलेले रस्ते किंवा खराब झालेले रस्ते एकही आम्हाला भेटलेले नाही आहे.
एक नंबर रस्ता आहे ना, एक नंबर खरोखर डेव्हलप, चांगला डेव्हलप केलेला आहे रस्त्याच्या बाबतीत. पेट्रोल भरून पण आता पुढचा प्रवास अगदी कंटिन्यू ठेवायच्या प्रयत्नातच आहे आम्ही, कारण आम्हाला दोनच्या आत पोचायचं आहे, पण अरायविंग टाईम आम्हाला अडीच पावणे तीन दाखवायला लागलेला आहे. अजून पुढं भरपूर अंतर आहे, जवळजवळ इथून दोनशे के दोनशे नाही एकशे वीस एकशे तीस किलोमीटर असणार आहे. पुढे जे तुम्हाला ई टी एसवाला दिसतोय तो मागापासून भरपूर परेशान करतोय, म्हणजे काय माहीत नाही, आल्यापासून तो गाडी अगदी कट मारून गाडी चालवतोय, मध्येच पुढे ओव्हरटेक करतो, मध्येच परत मागे येतोय आणि अक्षरशः पुढच्या रायडरना बघू शकता तुम्ही घासून गाडी मारत आहे तो, अगदी रॅशमध्ये आहे. मध्ये एकदा दोनदा त्याला हॉर्न करून थांबवण्याचा प्रयत्न केला, पण थोडं थोडा ॲग्रेसिव्ह वाटला मला. पण ओके, आमचा असा मोठं आहे की आम्हाला मदुराईला टायमात पोचायचं आहे आणि एकतर लँग्वेजचं बॅरियर आहे, त्यामुळे इथं जर मुद्दाम वाद काढला तर काही होऊ शकतं. त्यात तो कोणत्या मानसिकतेचा आहे आपल्याला माहीत नाही आहे, त्याच्यामुळे अशा ठिकाणी गप राहिलेलं बरं. अगदीच जर लईच काय करायला लागला, अंगावर यायला लागला, रिस्क वाटायला लागली तर मग आपण पण काय काय शांत बसत नाही आहे. पण अशा ठिकाणी शक्यतो करून हे असे प्रसंग टाळलेले बरे, ह्याच इन्व्हॉल्व न झालेले बरे. आपला पुढचा प्रवास सुखाचा व्हायचा असेल तर आपण शक्यतो टाळण्याचा प्रयत्न केलेला बरा. सकाळी निघालो त्यावेळेला आम्हाला चार तास दाखवत होतं मॅपवरती, पण आम्हाला पोचायला पाच तास लागले. ट्रॅफिक तर होतंच आधीमध्ये, पण दुसरं कारण महत्त्वाचं म्हणजे वारं. आता दरवेळेला मी वारं वारं बोलतोय, पण विंड ब्लास्ट जबरदस्त होता. त्यात माझं विंडशील्ड लहान आहे, त्याच्यामुळं हेल्मेटवर जे वाऱ्याचा दणका बसत होता सांगू शकत नाही मी, कारण हे हेल्मेट मी अक्षरशः असं तिरकं धरून बसलेलो. कॅमेराचं ज्यावेळेला बोलणार बोलायचं होतं किंवा रेकॉर्ड करायचं होतं त्यावेळेला मी असं समोर, रेकॉर्ड बंद झाले की माझी मान अक्षरशः अशी तिरकी, म्हणजे मी इकडं ब मान करून डोळे माझे ह्या साईडला अशा पद्धतीने गाडी चालवलेला आहे. इतकं जबरदस्त विंड ब्लास्ट होतं, त्याच्यामुळं कदाचित असणार आहे, पण पोचायला मला सव्वा पाच तास लागणार आहेत.
शोरूमला पोचलो आहे मी. आता यशची गाडी चेकिंग चालू आहे. इथला आता तो कधी देतोय म्हटलं काही कल्पना नाही आहे, पण गाडी आता तिथं सोडणार आम्ही आणि दर्शन रूमवर चेकिंग करून दर्शनासाठी जाणार. दर्शन करून मग संध्याकाळी जर पॉसिबल लवकर गाडी मिळाली तर लवकर आम्ही निघणार. यशना गाडी दिलेली आहे आणि संध्याकाळी सहा वाजेपर्यंत देतो म्हणून सांगितले त्यांनी. तर आम्ही आता रूमवरती जाऊन फ्रेश होऊन मस्तपैकी आराम करणार आणि संध्याकाळी मंदिरा मंदिराला जाणार. त्याच्या अगोदर कदाचित आम्ही गाडी संध्याकाळी आम्ही मंदिराला जाऊ मंदिर बघण्यासाठी, पण त्याच्या आधी कदाचित आम्ही गाडी घेऊन पार्किंगमध्ये लावणार आणि मगच मंदिर बघायला जाणार. कारण आमचा आजचा मोठा आहे की गाडी आपल्या ताब्यात लवकरात लवकर घ्यायची आहे, कारण परत उद्या जर देतो म्हटले त्याने तर मग उद्याचा दिवस फुकट जाणार आहे आणि ते आपल्यासाठी परवडणारं नाही आहे. त्याच्यामुळं शक्य होईल तेवढं लवकरात लवकर गाडी घेऊ.
अरे तू किती सांगितलंय मूर्खा? एक एक
पनीर बटर एवढं सांगू नका.
रेसचा खर्च टोटल बारा हजारला पडलेले आहे. क्लच प्लेट बदलण्याचा टोटल खर्च बारा ते तेरा हजार रुपये आलेला आहे.
आपण इकडनंच चालत आलो की.
मदुराईच्या रस्त्यांवरून, छोट्या छोट्या गल्लीमधून आम्ही आमच्या हॉटेलच्या दिशेने जात असताना रोलिंग ब्लॉगर आकाश बडे.
रोहनचा बघितला ब्लॉग? रोहनचा ब्लॉग कसा झालाय? चावी आणली का? चावी ठेवली आहे?